आज आम्ही पाच वर्ष या तळवडे तळवडे गावामध्ये नगरसेविका म्हणून मी काम पाहते. आज आम्ही काम पाहत असताना या ज्या आम्ही चारही नगरसेवकांनी जेवढं काम केलं तेवढंच या प्रभागामध्ये काम आहे आणि या तळवड्यामध्ये काम आहे. आज आम्हाला या सगळं जे आम्ही आता एकोणसाठ एकर जमीन आम्ही चारही नगरसेवकांनी मिळून जे दादांका पाठपुरावा करून घेतली त्याच्यावरच हे आमदार डल्ला मारतात आणि आम्ही केलं म्हणून सांगताय. आमदाराचे काम काहीही नाहीये. आणि आज या अ, तळवडे गावामध्ये एवढा प्रश्न बिकट आहे की ट्रॉफिकचा आहे, शास्तीकराचा आहे आणि रेड झोनचा आहे. हा रेड झोनचा प्रश्न सोडण्यासाठी आमदारांनी काहीच केलेलं नाही. दहा वर्ष तुम्ही आमदार आहे, त्यावेळेस तुम्हाला काही सुधारलं नाही आणि एक दिवसामध्ये तुम्हाला बॅनर लावायपुरतं सुधारतंय का आम्ही काम केलंय म्हणून? इथं आमदाराचं काही काम नाहीये. केलंय ते आम्ही चारही नगरसेवकांनी मिळून जे काम केलंय तेवढंच काम झालेलं आहे. बाकीचं केंद्रातून आम्हाला एक पण काम भेटलेलं नाहीये.